तर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती aditi tatkare दिली आहे. जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळेल असं देखील aditi tatkare म्हटलंय.
साधारणपणे ज्यावेळेला ही योजना जून महिन्यामध्ये 2024मध्ये लॉन्च झाली, जुलैपासून आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि साधारणपणे ऑक्टोबरपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन हे सुरू राहिलं. आम्ही ज्यावेळेला ही योजना आखली होती त्यावेळेलाही साधारणपणे 2 कोटी ते 2.5 कोटी लाभार्थी असतील असं एक आपलं जे काही लोकसंख्या आहे आणि त्याच्यामधला हा जो एक विशिष्ट घटक आहे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं किंवा ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आणि या सगळ्या बाबी जर लक्षात घेतल्या तर साधारणपणे ती संख्या तितकी होईल असा अंदाज होता.
गणित.
रजिस्ट्रेशन 2 कोटी 63 लाखपेक्षा जास्ती आला आणि आम्ही स्क्रुटिनी सुरुवातीपासून ठेवली होती. पण प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो ज्याचा ॲक्सेस हा दुसऱ्या डिपार्टमेंटकडे कधीही नसतो आणि तो डेटा आपल्याला त्या विभागांकडून रिक्वेस्ट करून, विनंती करूनच मागून घ्यावा लागत असतो. तसंच आम्ही कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे, त्याच्यानंतर मग माहिती तंत्रज्ञान विभाग आहे त्यांच्याकडून, अशा वेगवेगळ्या विभागाकडून, सामाजिक न्याय विभाग आहे, यांच्याकडून आम्ही त्या संदर्भातली माहितीही मागवत होतो. आचारसंहिता ज्या वेळेला लागू झाली त्यावेळेला मधल्या 2-3 महिने कालावधीमध्ये ही सगळी प्रक्रिया बंद होती, स्क्रुटिनी आणि त्याच्या आधी सुरू होती. आणि 2 कोटी 63 लक्षपैकी जवळपास 2 कोटी 46, 2 कोटी 47 लक्ष इतकी आपली लाभार्थ्यांची संख्या ही 3-4 महिन्यासाठी त्या ठिकाणी होती. त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आम्हाला डेटा मिळाला, मग तो आम्ही इम्प्लिमेंट केला जानेवारी महिन्यामध्ये आणि त्याच वेळेला त्याचे जे लाभार्थी आहेत त्यांना Ladki Bahinचे 500 आणि नमो शेतकरीमधून 1000 असं त्यांच्या अकाउंटला तो लाभ मिळत राहिला. त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये एक 26 लाखाचा डेटा आला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून. आता हा डेटा जो आहे हा संपूर्ण रजिस्ट्रेशनचा आहे, म्हणजे जे काही 2 कोटी 63 लक्ष, 2 कोटी 70 लक्ष जे काही रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्याचा हा संपूर्ण चंक आहे. आता साधारणपणे आमचं जे काम चालू आहे तो बायफर्केट करण्याचं चालू आहे. ह्या 26 लाखापेक्षा मध्ये असे कैक जणी असतील ज्या आमच्या पहिल्या स्क्रुटिनीमध्येच बाद झालेल्या आहेत, पण तो एक चंक आहे डेटाचा आणि तो क्रॉस व्हेरीफाय करणं गरजेचं आहे की तो आमच्याकडून ऑलरेडी वगळला गेलेला आहे का तो याच्यामध्ये म्हणजे नवीन काहीतरी त्याच्यामध्ये मिळालेला आहे. एक आम्ही दुसरं केंद्राकडे इन्कम टॅक्सकडे जो त्यांच्याकडचा डेटा असतो त्याची आपण मागणी केली होती की ज्यांचा 2.5 लक्षपेक्षा जास्ती उत्पन्न आहे तो एक डेटा आम्ही त्या ठिकाणी मागवला होता, तर तो आम्हाला मिळणं या कालावधीमध्येच मिळणं अपेक्षित आहे.
त्याच्यानंतर हा सगळा जो डेटा आहे त्याच्यामध्ये एक 12 का 14 हजार असा आहे की जे पुरुषांच्या नावाने अर्ज, पुरुषांच्या नावाने अर्ज असं नाही, पण पुरुषांचे अकाउंट्स असे त्याच्यामध्ये सापडले.
पुरुषांनी
आता ते आम्ही स्क्रुटनाइज करतोय की त्या लाभार्थी महिला आहेत, कदाचित त्यांचं बँकमध्ये अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलं आहे का? कारण बहुतांशी अशा महिला होत्या ज्यांचं स्वतःचं बँक अकाउंट नव्हतं.
नाही आहे.
कारण त्या तिथपर्यंत आजपर्यंत वैयक्तिक महिलांना लाभार्थीची स्कीम कधी एकही आलेली नव्हती. सो जी होती ती कुटुंबासाठी होती. सो ते त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचं जे मूळ म्हणजे जे काही पुरुष असतील त्यांच्या नावाने जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये तो लाभ जात होता. This is the first scheme ज्याच्यामध्ये आपण महिलांच्या थेट अकाउंटमध्ये लाभ देतोय. सो काही अशा महिला लाभार्थी होत्या ज्या नावाने फॉर्म भरलेले आहेत पण पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे, भावाचं दिलं असेल, वडिलांचं दिलं असेल, पतीचं दिलं असेल, तो that needs to be cross verified.
अकाउंट पुरुषांचं.
कदाचित ती महिला लाभार्थी पात्र असू शकते पण तिचं अकाउंट वेगळं असू शकतं.
बरोबर.
तो त्याच्यामुळे ते आम्ही ग्राउंड लेवल त्याची एक स्क्रुटिनी चालू आहे. त्यामुळे अशा सगळ्या बाबी आहेत. आणि त्या 26 लाखामध्ये असेही काही असतील ज्यांना ऑलरेडी पहिल्यापासूनच पहिल्या स्क्रुटिनीमध्येच लाभ दिला गेलेला नाही.
बाहेर काढ. हां.
But since it is a chunk of data and we need to analyse it, आणि मग त्या पद्धतीनं ते सुरू आहे. आणि त्याच्यातून पण ज्या 26 लाखामधनं जे पात्र असणार आहेत त्यांना लाभ चालूच राहणार आहे.
अगदी.
जे अपात्र असतील त्यांना निश्चितपणाने म्हणजे लाभ हा थांबवण्यात येईल, डिस्कंटिन्यू करण्यात येईल. त्याच्यामध्ये जे सरकारी आहेत त्यांच्याकडून त्यांनी सुरुवातीपासूनच खरं तर फॉर्म भरायलाच नाही पाहिजे होता.
बरोबर.
त्याच्यामुळे काही मधल्या कालावधीमध्ये होते ज्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे किंवा आम्ही लग्न होऊन आता दुसऱ्या राज्यामध्ये जात आहोत, त्याच्यामुळे आम्ही योजनेसाठी पात्र नाही. मग आम्ही सरकारी म्हणजे जे चलन आहे त्यानुसार आम्ही शासनाच्या तिजोरीमध्ये ते जमा करून घेतले. आणि आत्ताही जे सरकारी हे आलेले आहेत, सेवार्थचा जो डेटा मिळालेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा जे काही आढळतील त्यांच्यावर तशाच पद्धतीनं हे केली जाईल, म्हणजे कारवाई केली जाईल.
बरोबर. पण ताई, विरोधकांकडून या संदर्भामध्ये अनेक टीका करण्यात आल्या, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की निवडणुकीच्या वेळेस मग घाईघाई सगळ्यांचे फॉर्म अप्रूव्ह करण्यात आले आणि मग त्यानंतर आता एक एक गोष्टी त्यातून बाहेर येत आहेत, असं काही आहे का?
हे साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे रजिस्ट्रेशन हे 2 कोटी 60 लाखपेक्षा जास्ती होतं आणि आपण जो लाभ देतो हा 2 कोटी 40 लक्ष, 2 कोटी 45 किंवा 47 लक्ष is the max that we reached.
हं. हं.
आणि जर स्क्रुटिनी केलीच नसती तर तो 2 कोटी 63 लक्ष महिलांना गेला असता, तो 2 कोटी 47वर थांबलाच नसता.
हं. हं.
त्याच्यामुळे प्रायमरी जेवढा डिपार्टमेंटकडे डेटा होता किंवा जे यंत्रणा आमच्या खाली आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा तिथले जे अधिकारी आहेत यांच्याकडून जितकं स्क्रुटनाइज करता आलं तितकं केलेलं आहे. पण वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे डेटा असतात, म्हणजे आता उदाहरणार्थ समजा मी एखाद्या योजनेमध्ये लाभ घेते ती कृषी विभागाची असेल, तर याची माहिती महिला बालविकास विभागाकडे असण्याचं काहीच कारण नाही.
हं, हं.
हा डेटा हा त्याच विभागाकडे असणार आणि त्याचा ॲक्सेस हा महिला बालविकास विभागाकडे असणं हे काही शक्य नाही, because every department has their own individual data which is not accessible to the other department.
अच्छा. हं.
ते दुसऱ्या विभागाला तो ॲक्सेसिबल असण्याचं काही कारण नाही. जसं जसं त्या विभागाकडनं तो प्राप्त होतोय तसं तसं आम्ही या ह्याच्यामध्ये तो इम्प्लिमेंट करत चाललो आहे, बदल करत चाललेलो आहे.
बदल करताय. हं.
त्यामुळे त्या पद्धतीने आणि विरोधकांचं तर डे वनपासून Ladki Bahin ही त्यांचीसुद्धा आवडती स्कीम राहिलेली आहे.
हं.
तर त्याच्यामुळे सुरुवातीच्या कालावधीमध्ये ते म्हणायचे की फक्त रजिस्ट्रेशन करतील आणि लाभ देणारच नाही.
हं, हं. बरोबर.
आज आम्ही एक वर्ष, यशस्वी वर्ष आम्ही पूर्ण केलेलं आहे.
त्यांच्याकडून हा पण प्रश्न आहे की 2100 कधी मिळणार आहेत Ladki Bahin?
2100 लवकरच करू. पहिलं तर 1500 देत होतो तेव्हाच ते म्हणत होते की राज्यावर किती आर्थिक भार होणार आहे, याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय आहे.
हं. हं.
आणि आत्ता ज्या वेळेला त्यांना कळते की लाडक्या बहिणी जरा महायुतीच्या सरकारकडे वळतायत, त्यावेळेला मग दुसरा विषय सुरू आहे.
हं.
पण 2100 5 वर्षाच्या कालावधीमधलं आमचं आश्वासन आहे आणि योग्य वेळी ते नक्कीच महायुतीचं सरकार पूर्ण करेल.
आताच लाडकी बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होता, कारण aditi tatkare यांना न्यूज 18 लोकमतच्या कार्यालयामध्ये बोलवण्यात आले आणि त्यांना विविध प्रश्न हे विचारण्यात आले. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Ladki Bahin Yojana. लाडकी बहिणींना त्यांचा हप्ता कधी मिळणार हा सुद्धा प्रश्न त्यामध्ये होता. सोबतच लाडक्या बहिणींचा 2100 रुपयाचा निर्णय देखील कशा प्रकारे घेतला जाईल व कधीपर्यंत त्यांना 2100 रुपये दिले जाईल याबद्दलची जी अपडेट होती ती सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेली होती. असे विविध प्रश्नांची जी उत्तर आहे ते aditi tatkare यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाच असेल आणि नक्कीच तुम्हाला ही माहितीसुद्धा कळलेली आहे. त्यासोबतच ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना पुन्हा एकदा कशा प्रकारे पात्र केले जाईल, म्हणजे ज्या बहिणींना अजूनपर्यंत हप्ता आलेला नाही आहे अशा काही महिला यामध्ये अपात्र ठरल्या होत्या, तर पुन्हा एकदा त्यांची ग्राउंड लेवलवरती जे पडताळणी आहे ती देखील सुरुवात झालेली आहे. आणि ज्या बहिणी यामध्ये पुन्हा एकदा पात्र ठरतील त्या बहिणींना राहिलेले जे हप्ते असणार आहेत ते सुद्धा त्यांच्या खात्यावरती पुन्हा जमा केले जाणार आहे. परंतु तुम्हाला जर कंटिन्यू लाभ तुमचा चालू असेल तर तुम्हाला कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही, तुमचे जे लाभ आहे तो तुम्हाला देखील मिळणार आहे. राहिला प्रश्न ह्या महिन्याचा, तर त्याचा देखील GR आता प्रस्तावित झालेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ऑगस्ट महिन्याची ती सुद्धा वितरित केली जाणार आहे. मीडियातर्फे असे सुद्धा सांगण्यात येत आहे की 2 महिन्याचे पैसे एकत्रितरित्या सुद्धा दिले जाऊ शकते, म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचा 2 महिन्यांचा जो निधी आहे 3000 रुपयाची रक्कम ती बहिणींना दिली जाऊ शकते. कारण आता जी आपण बघू शकतो की तारीख आता वाढलेली आहे आणि अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही आहे. परंतु गणेश उत्सवानिमित्त आता गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे आणि त्यानंतरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम ही देखील दिली जाणार आहे.